नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि डेली व्लॉगमध्ये. आज मी व्लॉग रात्री सुरू केला आहे. सो मी आज ठाण्यामध्ये थोडंसं जिकडे कुठे जाईल ते एक्सप्लोर करेल. मला बऱ्याच दिवसापासून आहे ना क्रोमा शोरूममध्ये जायचं होतं, असंच काही नवीन व्हरायटी दसऱ्याच्या आल्यात काय बघण्यासाठी, कारण मला ना जास्त करून अशी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू पाहायला खूप जास्त आवडतात. सो मी चालले त्या क्रोमाला, तिथून पुढे पण जे काय करेल शेअर करेलच, व्हिडिओ बघत राहा.
जायचं का आजच?
हो,
लाईन लावावं लागेल मग आपल्याला. नंतर जाऊ, उशिरा येऊया, चालेल ना?
हम्म.
आता मजबूत गर्दी असते.
पूर्ण रस्त्याला लाइटिंगची झगमगाट आहे, कारण का नवरात्री उत्सव सुरू आहे आणि अष्टमी आहे आज, उद्या नवमी आहे, त्यामुळे होम हवन सुद्धा सुरू आहे. आता मी आले मुलुंडच्या क्रोमामध्ये, जे चेकनाक्यापासून अगदीच जवळ आहे. इकडे वरती बँक्वेट हॉल सुद्धा आहे, बाजूला कोहिनूर सुद्धा आहे. सो चला मी आता मी जाते आणि मला काही वस्तू पाहायच्या आहेत, नुसत्या पाहायच्या, घेणार तर काहीच नाहीये मी. सो चला, हे आहे पूर्ण क्रोमाच्या आतला ॲम्बियन्स. आता मी इथे ना थोडंसं काहीतरी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू चेक करणार आहे, म्हणजे मला वॉच वगैरे बघायचं आहे, मला आवडत नाही पण मला पाहायचं आहे. असंच राऊंड मारला म्हणून म्हटलं चला आतमध्ये शिरूया आणि बघूया क्रोमामध्ये काही वेगवेगळे व्हरायटी आल्या आहेत का. सो मला इथे एक आयफोन पण दिसलाय, आयफोन. <laughs> मी फक्त बघायचं काम करते. आता मी क्रोमामधून आले आणि मला लागली भूक, सो मी थोडंसं काहीतरी खाणार आणि मग तिथून पुढे घरी जाणार. सो चला बघूया काय खाणार आहे मी, सो जाऊया. सध्या तुम्ही रस्ते बघता एवढे भिजले आहेत, म्हणजे अजूनही पाऊस जायचं नावच घेत नाही. मला वाटते दिवाळी करूनच हा पाऊस जाणार आहे. इकडची ही मेट्रो कधी होते मी वाट बघतेय, वरचं काम तर ऑलमोस्ट झालंय आणि कधी ते ठाण्याच्या मेट्रोने मी जाते असं झालंय. अरमान इकडे मी त्या दिवशी येऊन दशावतार बघितलं होतं, मला आता अजून एक मराठी मूवी बघायला जायचंय, बघूया कधी जाणं होतंय.
ट्राफिक, इथूनच ट्रॅफिक म्हणजे बघू शकता पुढपर्यंत किती ट्रॅफिक आहे. मला जाऊन खायचंय अजून, खूप जास्त ट्रॅफिक आहे. तर इथेच माझी पंधरा मिनिटं निघून जाणार आहे. अरे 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 चंद्र लपला. हे आहे आपलं बाळराजेश्वर महादेवाचं मंदिर आणि पुढे आहे संतोषी माता. आणि मी रॉंग साईडला आलेली आहे. मला जायचं होतं चायनीज खायला, पण आता मी जाणार रणजित चायनीज खायला. रणजित चायनीज खायला जायचं आपण. आधी मी ऍक्च्युली ठरवलं होतं दुसरीकडे कुठेतरी जाऊन काहीतरी खाईल. आता नवरात्री आहे म्हटल्यानंतर व्हेजच खावं लागतं. मी दिसतच नाहीये या लाईट्स मध्ये. मी आता जाते रणजित चायनीज खायला. चलो मी आले आता रणजित चायनीजला. आता इथून मी रणजित चायनीज स्पेशल राईस खाणार. आता मी परत किसननगरच्या मार्केटमध्ये आहे. किसननगरच्या मार्केटमधून श्री वरदायनी दुर्गा देवस्थान.
जायचं तिकडे
स्वतः मी चालले घरी. असा होता माझा आजचा दिवस.
की बोलते.
सो बघितलं असेल तुम्ही, मी आज रात्री कुठे कुठे गेले. क्रोमामध्ये स्पेशली गेली, थोडंसं चायनीज फूड खाल्लं आणि आता पुन्हा किसननगरमधून घरी चाललेली आहे माझ्या. सो हा माझा आजचा दिवस होता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.